आपण पाहताय लोकप्रिय मराठी, तुमचा विश्वास आमची ताकद.
साहेब, अनंता शिंदे यांच्या विरोधात तक्रार दाखल झाली अशी माहिती मिळाली आहे. काय नेमकी तक्रार आहे?
हो, तीन महिला या नोकरी संदर्भाने A S S creations Sangam Chowk येथे सकाळी आल्या होत्या. त्यांना त्या प्रॉडक्टची माहिती देता देता तुम्हाला आम्हाला एकट्यात भेटावं लागेल असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर त्यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली आणि त्यावरून पुन्हा त्यांनी जातीवाचक त्यांना शिवीगाळ केली अशी तक्रार पोलीस स्टेशनला प्राप्त झालेली आहे. त्यावरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
कोणकोणत्या अ, कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला?
अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याप्रमाणे तसेच विनयभंग या कलमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
अनंता शिंदे यांच्या अ, धर्मपत्नीने देखील तक्रार दिली अशी माहिती आहे.
हो, त्यांनी काही महिलांनी त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र तोडून पळून गेलेले आहे अशी तक्रार दिलेली आहे. त्यावरून सुद्धा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.